हाय, हॅलो, नमस्ते. मी Swati Sandbhor यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर थंबनेल पाहिलाच असेल तुम्ही, तुम्हाला थंबनेलला दिसलंच आहे की आपण इडली कुकरमध्ये वाटाणा ठेवलेला आहे. अगदी भन्नाट रेसिपी आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. वेळ न घालवता आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. भांड्यामध्ये आपल्याला एक वाटी रवा घ्यायचा आहे. तुम्ही जाड रवा घ्या किंवा बारीक रवा घ्या, इथे मी जाड रव्याचा वापर केलेला आहे. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये रवा घेतल्यानंतर आपण ज्या वाटीने रवा घेतलेला आहे त्याच वाटीने आपल्याला अर्धी वाटी पोहे घ्यायचे आहेत. पोहे घातल्यानंतर आपल्याला एक छोटी वाटी इतके वाटाणे घालायचे आहेत. वाटाणे घातल्यानंतर आपल्याला 2 चमचे बेसन पीठ घालायचं आहे. तर इथे मी 2 चमचे बेसन पीठ घातलेलं आहे. बेसन पीठ घातल्यानंतर हे आपल्याला मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. ह्याची आपल्याला बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. चॅनलवर कोण नवीन आला असेल तर प्लीज माझ्या चॅनलला एक सबस्क्राईब नक्की करा. तर इथे पाहू शकता छान मी त्याची बारीक पेस्ट करून घेतलेली आहे. पेस्ट केल्यानंतर आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊया. अजूनसुद्धा व्हिडिओला लाईक केलं नसेल तर प्लीज एक लाईक करा. साईडचं बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझे नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. तर इथे मी एका भांड्यामध्ये सगळं ते मिश्रण काढून घेतलेलं आहे. त्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. इथे मी चवीनुसार मीठ घालते आणि त्यानंतर आपल्याला एक पुडी इनोची घालायची आहे. तुम्ही इनो कमी जास्तसुद्धा करू शकता, पण इथे मी एक पुडी इनोची वापरलेली आहे. तर इनो घातल्यानंतर आपल्याला थोडंसं पाणी घालायचं आहे आणि भरभर असं फेटून घ्यायचं आहे. अगदी व्हिडिओमध्ये दाखवते त्या पद्धतीने करा, म्हणजे तुमची रेसिपी अजिबातसुद्धा फसणार नाही. तर पाहू शकता तुम्ही इथे ते सगळं मिश्रण मिक्स करून घेतलेलं आहे. तर आपल्याला चमच्याच्या साहाय्याने छान व्यवस्थित फेटून घ्यायचं आहे. फेटल्यानंतर आपण इथे 5 ते 6 मिनटं साईडला ठेवूया. इथे मला थोडंसं मिश्रण ते घट्ट वाटतंय म्हणून मी थोडंसं पाणी घातलेलं आहे. पाणी घातल्यानंतर छान व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. अगदी झटपट होते. कधीतरी आपल्याला इडली खाऊशी वाटली तर नेहमी या पद्धतीने करा, अगदी झटपट होते. 10 ते 15 मिनटं पुरेसे झाले. अगदी नाश्त्यालासुद्धा तुम्ही करू शकता. त्यानंतर आपल्याला इडलीच्या प्लेटी घ्यायच्या आहेत आणि त्याला आपल्याला सगळीकडे तेल लावून घ्यायचं आहे. तेल लावल्यानंतर आपण जे मिश्रण मिक्स केलं होतं ते आपल्याला एक एक चमचा प्लेटींवर ठेवायचा आहे. एक एक चमचाच घाला, कारण इडली छान आपली फुगणार आहे, त्यामुळे इथे मी एक एकच चमचा प्लेटींमध्ये घातलेला आहे.
अजूनसुद्धा चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज एक सबस्क्राईब करा. तुम्ही माझे व्हिडिओ कोणत्या शहरातनं पाहता ते सुद्धा मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर इथे पाहू शकता मी सगळ्या प्लेटींमध्ये ते मिश्रण ठेवलेलं आहे. त्यानंतर एका साईडला इथे मी इडली कुकर गरम करून घेतला आहे. त्यामध्ये आपल्याला 1 ग्लास इतकं पाणी घालायचं आहे. पाणी घातल्यानंतर आपल्याला सगळ्या इडली प्लेटी त्यात ठेवायच्या आहेत आणि 10 मिनटं आपल्याला इडली छान शिजवून घ्यायची आहे. झाकण लावून मी इथे 10 मिनटं छान इडली शिजवून घेते. तर इथे पाहू शकता 10 मिनटानंतर मी तुम्हाला दाखवते इडली छान फुगलेलीसुद्धा आहे आणि आपण शिजली का नाही ते सुरीने चेक करून पाहूया. तर इथे मी त्यासाठी व्हाईट सुरीचा वापर केलेला आहे. तर पाहू शकता कुठेसुद्धा आपली इडली सुरीला चिटकली नाही आहे. तर इडली शिजल्यानंतर आपण साईडला काढून घेऊया आणि आपल्याला पूर्णपणे इडली थंड करून घ्यायची आहे. तर इडली थंड होतोपर्यंत तुम्ही माझ्या व्हिडिओला लाईक केलं नसेल तर पटकन एक लाईक करा. तर इथे इडली थंड झालेली आहे, तर आपण चमच्याने काढून घेऊया. तर पाहू शकता किती सॉफ्ट आणि छान झालेली आहे. इडलीला जाळीसुद्धा खूप मस्त आलेली आहे. तर अशाच पद्धतीने आपण सगळ्या इडल्या काढून घेऊया. नेहमी नेहमी आपण रव्यापासनं उपमा करतो किंवा रव्याचे उत्तप्पे करता किंवा तुम्ही काय काय करत असाल तर नक्की माझ्या पद्धतीने ही रेसिपी एकदा करून पहा. हिवाळासुद्धा आहे, वटाणा बाजारात भरपूर प्रमाणात आहे. तर आपल्याला इडल्या सगळ्या एका प्लेटमध्ये काढून झालेल्या आहेत. तर तुम्हाला माझी आजची इडलीची रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. आवडल्यावर लाईक, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ खूप आवडला असेल तर नक्की तुमच्या मित्रपरिवारामध्ये शेअर करा. तर बाय, भेटूया नेक्स्ट व्हिडिओला.